गुड आफ्टरनून सर्वांना, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये मेगा भरती निघालेली आहे, ते नोटिफिकेशन आलेले आहे, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामधील महत्वाचे पद आहेत लिपिक, यामध्ये दोन्ही पदाचा कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक, यामध्ये याच्या एकूण जागा किती आहेत, पात्रता काय असणार आहे परीक्षेसाठी, तसेच वयोमर्यादा संदर्भात आणि अभ्यासक्रम काय असणार आहे परीक्षेचा, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचा आहे. त्या अगोदर माहिती पाहण्या अगोदर आपण आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅच सुरू झालेल्या आहेत 15 ऑगस्ट निमित्त ऑफर देण्यात आलेली आहे, या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. DMR Nagpur आणि धुळे जी 2024 करिता भरती आहे, परीक्षा होणार आहे, यांच्यासाठी बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये ऍडमिशन सुरू आहे. पाहूया आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवायचं आहे ते पाहणार आहोत. तसे बेसिक पासून तयारी आपल्या अकॅडमीमध्ये करून घेतली जाणार आहे. सेकंड बॅच आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. नेक्स्ट बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता बॅच सुरू करण्यात आली. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. एक जी संधी आहे पेपर फर्स्ट आणि सेकंड जो दोन्ही पेपरसाठी सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही, एकच बॅच जॉईन केली तर दोन्ही पेपरची संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. नेक्स्ट बॅच आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका 520 पदाची जी मोठी जाहिरात येणार आहे 2024 करिता, यामध्ये ICDS विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. त्यासाठी आपण ऍडमिशन घ्यायचे आहे. यामध्ये बेसिक पासून तयारी करून घेतली आहे, फक्त 50 विद्यार्थ्यांना प्रवेश असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, आपल्याला नोट्स मोफत मिळणार आहे. तसे लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ऍडमिशन घेण्यासाठी अकॅडमीचा जो क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती आपण संपर्क करायचा आहे. बॅच विषयी आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे, आपण आता जे पद किती पद आहेत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ते पाहणार आहोत. एकूण किती पद भरली जाणार आहेत? 10,468. एक मिनिट, तुम्हाला दिसणार नाही त्यासाठी आपण यामध्ये एकूण 10,468 पद भरली जाणार आहेत. त्यामधील आपल्याला जे महत्वाचे आहेत सरळ सेवा भरती करिता यामध्ये लिपिक जे कनिष्ठ लिपिक आहे याचे 111 पद आहेत आपल्यासाठी आणि वरिष्ठ लिपिकचे 297 पद भरले जाणार आहेत. आपण ज्या दोन पदाविषयी माहिती पाहणार आहोत, आज पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे किंवा वयोमर्यादा या संदर्भात आपल्याला जे जागा मंजूर झालेल्या आहेत फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटच्या, तर या पदाचा आपल्याला अभ्यास सुरू करायचा आहे, कारण तर येणाऱ्या कालावधीमध्ये जाहिरात अपेक्षित आहे. तर 111 लिपिक आणि 297 वरिष्ठ लिपिक या दोन्ही पदासाठी आपण फॉर्म भरू शकणार आहात. 12वी जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील, 12वी पास, त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये आपण पाहूया पात्रता काय असणार आहे. पहिल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला पात्र कोण परीक्षेचा फॉर्म भरू शकते. जे विद्यार्थी 12वी उत्तीर्ण आहेत ते परीक्षेचा फॉर्म भरू शकतात. उद्या एकूण जागा पाहिलेल्या आहेत आपण वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिकच्या. वयोमर्यादा काय आहे परीक्षेसाठी? ओपन साठी 38 आणि कॅटेगरी मधील उमेदवारांना 42 वर्षापर्यंत परीक्षा देता येते. आता ही परीक्षा नेमकी TCS किंवा IBPS company मार्फत होणार आहे किंवा MPSC मार्फत होणार आहे हे निश्चित झालेलं नाहीये. पण येणाऱ्या ज्या आगामी परीक्षा आहेत ग्रुप सी च्या सर्व MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत. तर याची वयोमर्यादा पाहिली, तसेच जे हँडिकॅप व्यक्ती आहेत किंवा माजी सैनिक आहेत त्यांना अजून रिलॅक्सेशन आहे वया संदर्भात. तर नेक्स्ट जे आहे महत्वाचा आपला जो आजचा घटक आहे अभ्यासक्रम, अभ्यास काय करायला पाहिजे कोणत्या विषयाचा, यामध्ये महत्वाचे 4 विषय असणार आहेत. या मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि महत्वाचा जो घटक आहे GK, general knowledge, सामान्य ज्ञान, या 4 विषयाचा समावेश असणार आहे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरिता. तर 25-25 प्रश्न असणार आहे, 4 घटक आहेत, 25 चौक 100, 200 मार्काचा प्रश्न, 200 मार्काचा पेपर आयोजित करण्यात येणार आहे. एका प्रश्नाला 2 गुण असणार आहे, 100 प्रश्न 200 गुण, 2 तास कालावधी आपल्याला देण्यात येणार आहे. मागचे जे पेपर झालेले आहेत त्यानुसार आपण सांगत आहोत. तर आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे, या सुवर्ण संधीचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जागा निघणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक या प्रयोगशाळा सहाय्यक बॅच 2024 नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये तांत्रिक विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. तर आपण वैशिष्ट्य काय दिलेले आहे, पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला यश कसं मिळवायचं यामध्ये अकॅडमी मार्फत संपूर्ण मार्गदर्शन केले जाणार आहे. बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, आपल्याला नोट्स मोफत मिळणार आहे. तसेच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर असणार आहे. तर आपण जर लाईव्ह जर उपस्थित राहू शकला नाही तर लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहे. तर 15 ऑगस्ट आहे परवा दिवशी, त्यासाठी त्या 2 दिवसामध्ये तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर आपल्याला 50% प्रत्येक बॅच वरती डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे. या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे. तसेच आपण आता अभ्यासाला सुरुवात पण करायची आहे. ठीक आहे.
तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट नोटिफिकेशन मोबाईलवरती येत जाईल. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद.